नमस्कार मित्रांनो, तर सकाळच्या वेळेस शेळीपालन शेडमधील <clears throat> सर्व काही स्वच्छता वगैरे केल्यानंतर जवळपास आपल्याला एवढा लेंडी खत वगैरे मिळतो आहे. तर हे आहेत 9 कॅरेट आणि 2 ह्याच्या शेणाच्या पाट्या वगैरे. आणि हा जो काही जेवढा खत आहे तो सर्व काही आपण शेतामध्ये टाकतो आहे. तसेच कधीकधी तो कुजवण्यासाठी उकंड्यामध्ये ठेवावा, तर रोज एवढे 9 कॅरेटे निघतात, त्यामुळे तो <clears throat> उकंडा आमचा लगेच भरून जातो. तर हे जे शेत आहे ह्याच्यामध्ये हा सर्व काही टाकला होता आणि आता नंतर तो ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरून घेतलेला आहे. तर ज्यावेळेस तुम्ही असं नॅचरल किंवा ऑर्गॅनिक <clears throat> खत वगैरे टाकता शेतीसाठी, त्यावेळेस ते सर्वात जास्त आवश्यक असते, कारण याच्यामुळे जमीन भुसभुशीत राहते किंवा दुसरे जे काही गांडूळ वगैरे आहेत त्याच्यामुळेही शेतीमध्ये नैसर्गिकरित्या <clears throat> जमिनीची पौष्टिकता वगैरे वाढते. आणि सध्या ह्या जे खताची डिमांड आहे तीसुद्धा खूप आहे, कारण जर कोणाची डाळिंब बाग असेल किंवा शेतातील इतर पिके असतील तर तेही <clears throat> आमच्याकडून ऑर्डर घेतात किंवा त्यांनाही खूप सारा खत हवा असतो आहे. तर शेळीपालनाचा फायदा असा आहे की ह्याच्यामध्ये काही वेस्ट जात नाही, म्हणजे इव्हन लेंडी खत किंवा हे ते त्याचाही तुम्हाला याच्यामधून पैसा वगैरे काढता येतो. आणि खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला खत मिळतो रोज, म्हणजे 9 कॅरेट रोज आहेत, हे म्हणजे खूपच जास्त झाले. तसेच इकडे जे काही आमची डाळिंबाची बाग आहे किंवा खाली डाळिंबाची बाग आहे त्यालासुद्धा आम्ही हा लेंडी खत वगैरे प्रत्येक झाडाला एक एक खत टाकलं जातं आहे. त्यामुळे बागेच्या मालाची क्वालिटी वगैरे हे ते सर्व चांगले आहे. कारण इतरांच्या बागा वगैरे तेल्याने वगैरे गेल्या किंवा काही जणांच्या बागाला व्यवस्थित सेटिंग झाली नाही किंवा बरंच काय काय झालं, कारण जर त्यांनी सेंद्रिय खतच नाही टाकला तर अशा गोष्टी तयार होतात. त्यामुळे तुम्हीही तुमच्या तिकडे जर असं काय असेल तर नियोजन करा आणि सेंद्रिय खताचा वापर करा, ऑर्गॅनिक खताचा वापर करा आणि पिकाची गुणवत्ता वाढवा आणि त्यासोबतच त्यातून भरपूर असा नफा कमवा. तसेच साईडलाही आम्ही केलेले आहे मका वगैरे आणि ह्याचंही सुद्धा आम्ही सेंद्रिय खत किंवा हे टाकला होता खत, त्यामुळे मकासुद्धा एकदम <clears throat> चांगली आलेली आहे. तर तुमच्या कमेंट्स वगैरे कळवा, अभिप्राय कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. Thank you.